प्रशासन आज द्यायला तयार नाही. फक्त म्हणत आहे की तुम्ही ऑब्जेक्शन द्या आणि परत काय म्हणते की बल्कमध्ये द्या, परंतु असं बल्कमध्ये जर दिलं तर ते फेटाळून लावणार. कारण मी बघितलंय, आम्ही सगळ्यांनी प्रभाग रचना झाली होती, प्रभाग रचनामध्ये काय केलं होतं की त्याच्यामध्ये गाईडलाईन होत्या की राज्यमार्ग न ओलांडता, नदी नाल्या न ओलांडता, ओढा न ओलांडता प्रशासनाने केलेले आहेत. त्या मतदारसंघ ते मतदार मतदानापासून वंचित राहतील. तर आमच्या शासनातल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगणं आहे की तात्काळ यावरती उपाययोजना करून जे मतदार ज्या भागात राहतात त्यांचं मतदार त्याच प्रभागामध्ये यावं, जेणेकरून त्यांना मतदान करताना सोपं जाईल. कारण आज मतदारांना पण आमची विनंती आहे की आपलं मतदान त्या मतदान केंद्रामध्ये आहे का नाही हे देखील त्यांना आज मतदानाला जर गेलं आणि यादी जर बघितलं त्यांना कळतच नाही की आपलं नाव आहे का नाही, मग मतदान न करता माणूस नाराज होऊन माघारी येतो. तर आज कुणालाच माहित नाही की आपलं मतदान कुठल्या प्रभागामध्ये आहे.
बबलू 14 आणि 15चा विषय सांगा. ती एक मोठी केस आहे 14 आणि 15.
शहरातले प्रभाग क्रमांक 14 मध्ये 2022 ला 5477 मतदान होतं. आणि 3 वर्षाच्या 8152 झाला आजच्या डेटला, आजच्या यादीला, म्हणजे एवढा फरक असू शकत नाही. आणि त्याच्या शेजारीच प्रभाग क्रमांक 15 आहे, मागच्या वेळेस 3551 होतं. वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? 485ची यादी आली आजच्या डेटला. डायरेक्ट 1000 8,500चा आणि एक 1600चा प्रभाग असं होऊ शकत नाही. त्यामुळे 2022 ला जी झाली आणि 3 वर्षात जेवढं मतदान वाढलं त्या हिशोबानं 2025ची यादी निघावी ही प्रशासनाकडून अपेक्षा.
नाही नाही, मी सांगतो
तुम्ही सांगायला आकडे आणि आकडे वेगळे आहेत.
सांगते, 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 सांगते.
वेगळे आहेत पूर्ण.
काढा, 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 काढा.
ही यादी दुसऱ्याली.
आणि 14-15 जे सांगता ना, आता ते जे सांगितले ते पण वेगळे आहे.
दाखवा, दाखवा, दाखवा.
नाही नाही नाही, तुम्ही हे करताय
14-15 सांगा.
ऐका ना, मी सांगतो, मला सांगतो. 2022 ला
14-15.
ऐका ना, 14ची 5377 मतदार यादी, म्हणजे 2022ची वॉर्ड रचना अंतिम झाली, त्या आधारित प्रारूप यादी प्रसिद्ध झाली, त्याच्यावर आक्षेप होऊन अंतिम यादी आली. तर त्याच्यामध्ये हे चुकून झालेली चूक नाहीये. शहरातील अंतर्गत रस्त्यातून प्रभागाची सीमा असतात, तिथे 100-50 नावं इकडे इकडे चुकून होऊ शकतात आणि त्याच्यावरती आपण आक्षेप घेऊन अंतिम यादीमध्ये ती दुरुस्ती करतो. आता संकट असं आहे या शहरात नागरिकांवर, मतदारावर, की 5-5 हजार, 3-3 हजार, 2-2 हजार इतके लोकांची नावं जर बल्कने इकडचं तिकडे असेल तर प्रशासनानं सूचना देतानाच पहिल्यांदा सांगितले बल्कने तुम्ही अर्ज द्यायचे नाहीत. दुसरं लिहिले संबंधित मतदाराने अर्ज द्यायचा आहे आणि देताना आधार कार्ड वगैरे जोडायचे. आता आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा प्रशासनाची भेट घेतली, कलेक्टर साहेब असतील, निवडणूक निर्णय अधिकारी, सीओ मॅडम यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली की एकतर कालावधी 3 दिवसाचा आहे आक्षेपाला. या शहरात 93,293 मतदार आहेत. ह्या मतदारांनी मतदार याद्या बघायच्या आणि त्यानंतर आपले आधार कार्ड हे घेऊन आक्षेप घेऊन आपलं नेमकं नाव कुठल्या यादीत गेले तर एका मतदाराला किमान 5-7 प्रभागातल्या याद्या चेक कराव्या लागतील आपलं नाव हुडकण्यासाठी. तर आमचे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते त्या त्या भागातले हे आता जे त्यांनी अभ्यास आपापल्या भागातला करत आहेत त्यानुसार एवढ्या त्रुटी आम्हाला आढळलेल्या आहेत. आम्ही जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की आपण ह्या सुधारणा करून मतदाराला मतदानापासून वंचित ठेवू नये, कारण आगामी काळात जेव्हा मतदानाला मतदार बाहेर पडतील तर त्यांना आपला वॉर्ड सापडणार नाही. आणि ज्या प्रभाग भौगोलिक रचनेनुसार आपण प्रभाग नेमलेले आहेत त्या प्रभागामध्ये दुसरे नावं, तिथले नावं दुसरीकडे आहेत. मग ही निवडणूक प्रक्रिया आपण जो उद्देश असतो तर ती कसा सफल होणार आहे?
आपण मतदार यादीचं अवलोकन केलं तर त्या अवलोकनामध्ये तुम्हाला असं आढळलं का एका विशिष्ट समाजाचे, विशिष्ट जातीच्या लोकांचं बल्कली ट्रान्सफर झालंय?
नाही, तसं नाही काय झालं.
एरियाचे केले, एरिया पूर्ण.
एरिया वाईज केलेलं आहे. म्हणजे विशिष्ट असं कुठल्या समाजाचं किंवा काही नाही, परंतु त्यांनी संख्या 1000 आणि 1000 मतांनी मग प्रत्येकाला असं किंवा आपण त्या नाव बघायचं आणि त्या मतदारांनी जाऊन तिथं आक्षेप नोंदवायचा, स्वतःचा आधार कार्ड फॉर्म भरून द्यायचा आणि मग ते नाव ट्रान्सफर करणार.
एरिया
म्हणजे प्रशासन आणि प्रोग्राम आता राहिला कालावधी फक्त 3 दिवसाचा, 13 तारीख.
दुष्परिणाम वाटतं तुम्हाला? म्हणजे जर
आपलं नावच कुठे नाही. मध्ये 400-500 मताचा इकडे इकडे फरक होतो. प्रशासनाने सांगू का, प्रशासनाने केले की आमच्याकडून ह्या चुका झाल्या म्हणून. परंतु मतदाराला मतदानापासून वंचित ठेवायचं नाही, त्यासाठी पत्रकार परिषद आहे.
आणि
2004 मतदार 2025 त्याच्यामध्ये 14 कन्फर्म
ठीक आहे, ठीक आहे.
14ची रिपीट सांगतो तुम्हाला. 2022ला आपण संपर्क करावा आणि आपले आक्षेप आपण सादर करावे. पण हे करत असताना आमचं प्रशासनाला विनंती आहे, त्याला शेवटी मर्यादा येणार आहे. एका प्रभागात 100, 200, 300 दुरुस्त्यासाठी ठीक आहे. आपण 2-3-3 हजार लोक 2 दिवसात स्वतःचे नाव चेक करणार, आधार कार्ड देणार आणि ह्या करणार, मग ती कितपत शक्य आहे आणि मतदारावरचा म्हणजे आपण कसा टाळणार आहे?
तुम्ही
हे हे माजी नगरसेवक गणेश आसलेकर.
हे आपले नगरसेवक आहेत, मागच्या निवडणुकीतले. यांचा एरिया प्रभाग क्रमांक गणेश आसलेकर नगरसेवक राहिलेले आहेत. हे मतदार हा एरिया क्लिअर क्लिअर इंगळे गल्ली वगैरे हे यांनी सांगतील यांच्या एरियातले काय परिस्थिती आहे आजच्या यादीत.
इंगळे गल्ली, महादेव गल्ली, आचार्य गल्ली यांचा भाग आहे. हा प्रभाग रचनेमध्ये 13 नंबरमध्ये आहे. आणि आता ज्यावेळेस प्रारूप मतदार यादी जाहीर झाली, हा भाग पूर्ण 19 नंबरला माझं घर जिथं आहे 80 मतदाराचा घराचा पट्टा आहे. आमचं घर, जोशीचं घर, त्याच्या बाजूला डोंगेचं घर, माळीचे घर, हे प्रभाग क्रमांक 12ला जोडले. म्हणजे माझं स्वतःचं घर 12ला जोडले.
12ला म्हणजे त्यांना सांगा, 12 म्हणजे हायवे ओलांडून
प्रभाग क्रमांक 12ला जोडले, पलीकड. आणि आता एरिया जे आहे महादेव गल्ली, आचार्य गल्ली, शेरकर गल्ली, पुन्हा इंगळे गल्ली, ही जोडली गणेश नगरला.
शेरकर गल्ली.
मग एवढं 3-3.5
म्हणजे चुकून झालेली चूक नाहीये, हे दिसत आहे की जाणीवपूर्वक बल्कच्या बल.
आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे की या ठिकाणी सक्षम असा अधिकारी, एक ऑब्झर्वर या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेसाठी, कारण आपल्याला माहिती आहे की प्रशासन दबावाखाली काम करते, त्याच्यामुळे निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे की या ठिकाणी सक्षम असा अधिकारी या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये
IAS दर्जाचा स्वतंत्र अधिकारी या
सांगायची गरज नाही, सत्ताधाऱ्यांचा दबाव राहणारच.
या धाराशिव शहरातील नगरपालिकेची निवडणूक जर खऱ्या अर्थाने पारदर्शक पद्धतीने राबवायची असेल तर इथं तटस्थ काम करणारा एक उच्चस्तरीय IAS अधिकारी ऑब्झर्वर म्हणून या नगरपालिका निवडणुकीसाठी नियुक्त करावा अशी आमची मागणी आहे.
तुम्ही आज प्रशासनाला निवेदन दिले म्हणजे त्यांनी मान्य केलं पण असं तुम्ही सांगताय, मग तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे? आहे तशी जर प्रारूप यादी ठेवली तर
नाही, आम्ही का मागणार ना, निवडणूक आयोगाकडे मागणार, कोर्टामध्ये मागणार आम्ही.
सर, सीमेसंदर्भात जो प्रश्न होता त्यामध्ये आपण आक्षेप घेतला होता, त्याचे मतदार सीमा ओलांडून जाण्यासाठी जो अडचण येणार त्यासाठी आक्षेप घेतला होता.
हो,
ती तर काही प्रक्रिया तुम्ही केली नाही.
नाही केली.
मग आता ह्याच्यावर सुद्धा प्रक्रिया किंवा करतील किंवा ह्याच्यावरती आक्षेप घेतील असं वाटतंय का तुम्हाला?
मग आम्हाला त्या आपल्या माध्यमातून त्यांना असं म्हणलं की याच्यामध्ये प्रभागामध्ये घेणार का, त्यांच्याकडून आम्हाला येऊ द्यावं लागेल ना उत्तर.
सर, याच्यामध्ये काही जनता अशिक्षित आहे, आता ते त्यांचं मतदार यादीमध्ये नाव कसं येतील, कुठे गेलं आणि कसं गेलं.
मग आम्ही त्याच्यासाठीच ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला प्रशासनाला आवाहन करायचं आहे की ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने त्यांनी राबवावी.
आक्षेप निघाले.
आता आक्षेप आता चालू होणार ना, आता चालू होणार ना द्यायला आक्षेप.
त्या मतदार यादीमध्ये असे सदस्य
प्रत्येक प्रभागामध्ये आहे तसं, प्रत्येक.
3-3 हजार आक्षेप घ्यावे लागतील ना?
हो, आणि on the spot जायचं.
कमीत कमी तीन म्हणतोय. हो अध्यक्ष साहेब, 3000 पेक्षा जास्त असतील ना?
विधानसभेचे जे बूथ आहे, समजा 222 शाळेवर तीन बूथ होते. तेवढे.